नुकताच दापोलीमध्ये नऊ नगरसेवकांचा पक्षप्रवेश पार पडल्यानंतर रामदासभाई कदम यांनी उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केलाय. योगेश कदमांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न झाला, पण नियती त्यांनाच उठवण्याचा प्रयत्न करते, असा घणाघाती आरोप शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलाय. कोकणसह संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या विरोधात एकवटला असून भविष्यात अनेक प्रमुख नेते शिवसेनेत प्रवेश करतील असा दावा देखील त्यांनी केलाय. हे तर फक्त झाकी आहे, अजून बरंच काही बाकी आहे असं म्हणत त्यांनी ठाकरे गटावरती टीकास्त्र सोडलंय. मातोश्रीवर आता केवळ हम दो हमारे तीन एवढेच लोक उरतील असा टोला देखील त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. कोकण आता ठाकरे गटाच्या हातातून निसटल्याचंच ते म्हणाले. यावेळी गंगेच्या उदाहरणाद्वारे त्यांनी उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधत गंगेत अनेकांनी डुबक्या मारल्या, त्या सर्वांनी पाप केलं का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सकाळी उठल्यापासून फक्त एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच बोलत असतात असा आरोप करत त्यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कौशल्याचेही कौतुक केलंय. फडणवीस हे हुशार आहेत, राजकारणी असून त्यांना सगळेच कळतं असं कदम म्हणाले.
करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना आयुष्यातनं कायमचा उठवण्याचा प्रयत्न केला होता. आज नियती त्यांनाच राजकारणातून कायमचा उठवण्याचा प्रयत्न करते. आपण सगळे पाहत आहे, महाराष्ट्रातले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी हे एकनाथ शिंदेसोबत जोडले जात आहेत, बाळासाहेबांच्या विचारासोबत जोडले जात आहेत. कोकण कोकण जवळजवळ सगळंच कोकण आता शिवसेनेसोबत आमच्यासोबत आलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ही तर नांदी आहे, ये तो झाकी आहे, अभी बहुत कुछ बाकी आहे. भविष्यामध्ये आपण पाहाल, महाराष्ट्रामधले अनेक प्रमुख नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि तुम्हाला आणखी एक सात आठ महिने काही आमदार जे आहेत सोबत त्यांच्या ते वाट पाहतील. शेवटी त्यांना देखील पर्याय नाही, त्यांचा देखील मतदारसंघाचा विकास व्हायला हवा आहे आणि म्हणून त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायला लागेल. मी याच्या आधीचं भविष्य सांगितलं आहे. शेवटी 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 फक्त उद्धव ठाकरे हम दो और हमारे तीन एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील, बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.
तुम्ही मगाशी एक वाक्य म्हणाला की कोकणातून उद्धव ठाकरेंची शिवसेना संपलेली आहे.
उद्धव ठाकरे संपले.
उद्धव ठाकरे.
तर कोकणातून नाही, संबंध महाराष्ट्र त्यांना हद्दपार करत आहे. कोकणामध्ये फक्त त्यांचा एक आमदार आला निवडून, एकच आलाय, भास्कर जाधव आले, बाकी कोकण सगळं त्यांच्या हातातून गेलंय. कोकण ह्या शिवसेनेचाच आहे, भगव्या झेंड्याचाच आहे, बाळासाहेबांचाच आहे आणि आता कोकणाने पूर्णपणे उद्धव ठाकरेंना हद्दपार केलेला आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.
भास्कर जाधवांच्या
उद्धव ठाकरेंनी टीका केली होती की पन्नास खोके घेऊन गंगेत डुबकी मारली अशाच म्हणजे याच्या संदर्भातली.
गंगेमध्ये अनेक लोक गेलेत, अनेक लोकांनी डुबक्या मारल्या, ते सगळ्यांनी पाप केले होते का? अहो, ज्याला कावीळ असते त्याला दुनिया पिवळी दिसते. आता उद्धव ठाकरेला एकनाथ शिंदे म्हणजे मोगलांच्या घोडे ज्यावेळेला पाणी प्यायला जायचे तेव्हा त्या मोगलांच्या घोड्यांना मोगलांना त्या पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. आता सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदे दिसत आहेत. आणि एकनाथ शिंदे आपण पाहिलात प्रचंड वेगाने चाललेत. विकास हा एकच ध्याय घेऊन चाललेत. विकास हेच माझं काम ही भूमिका घेऊन एकनाथ शिंदे चालले. यांना फक्त खोटे आरोप करायचे, बदनाम करायचे, एवढाच कार्यक्रम त्यांच्या शिल्लक आहे सध्या.
भाई, पण सध्या जर बघितलं तर अ, सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना जास्त दिसतंय.
त्यांची भूमिका अशी आहे, काट्यानं काटा काढायचा. हे उद्धव ठाकरे नवीन नाही, पण देवेंद्र फडणवीस देखील एक हुशार राजकारणी आहेत, त्यांना हे सगळं कळतं, सगळं कळतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.